नमस्कार, Surekha recipe तुमचे खूप खूप स्वागत आहे. आणि आजची रेसिपी आपण बनवणार आहोत भिजवलेल्या हरभरा डाळीचे सुके पिठले किंवा काही लोक याला सुका झुणका पण म्हणतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी ही हरभरा डाळ पाच ते सहा तास पाण्यात भिजवून घेतलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही रात्रभर पाण्यात भिजवून घेऊ शकता. डाळ आपली चांगली भिजलेली आहे. आता आपण यातलं पाणी काढून घेऊया. हे बघा, चाळणीमध्ये मी डाळ काढून घेतलेली आहे. आता आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ जाडसर अशी दळून घ्यायची आहे. डाळ जास्त असल्यामुळे मी दोन बॅचमध्ये हिला दळून घेणार आहे. पाणी आपल्याला अजिबात वापरायचं नाहीये. आता यामध्ये चार हिरव्या मिरच्या टाकून घेऊ. त्याचसोबत सात आठ लसणाच्या पाकळ्या आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि एक चमचा मी इथे ओवा घेतलेला आहे. ओव्यामुळं आपल्याला अपचनाचा त्रास होत नाही, तो पण आपल्याला याच्यात टाकायचा आहे आणि हे मिक्सरला आपल्याला जाडसर दळून घ्यायचं आहे. हे बघा, इथं मी मिक्सरला जाडसर हे दळून घेतलेलं आहे. आता हे आपण सर्व एका वाटीमध्ये काढून घेऊया. हे बघा, इथं मी सर्व वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. तर इथे गॅसवर मी कढाई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे, नंतर जिरे टाकायचे आहे आणि कढीपत्ता पण आपल्याला टाकून घ्यायचा आहे. थोडेसे हिंग टाकायचे आहे आणि इथे बारीक कापलेला कांदा आपल्याला टाकायचा आहे. कांदा आपल्याला जास्त वापरायचा आहे कारण कांद्यामुळे आपल्या झुणक्याला मस्त चव येणार आहे. कांदा मस्त लाल परतून घ्यायचा आहे आपल्याला. आपला कांदा मस्त इथं फ्राय झालेला आहे. आता आपण यामध्ये दळलेली डाळ हरभऱ्याची ती आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता हे सर्व आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मिरची पावडर आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे पुन्हा सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन येणाऱ्या रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. तर हे बघा, आपलं इथं हे चांगलं मिक्स करून झालेलं आहे.
आता आपल्याला याच्यामध्ये पुन्हा थोडेसे तेल टाकायचे आहे आणि पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून लो फ्लेमवर पाच मिनटं हे शिजू द्यायचं आहे. पाच मिनटं झालेली आहे. आता आपण झाकण काढून घेऊया आणि पुन्हा आता हे चांगलं मोकळं करून घेऊया. हे बघा, मोकळं झालेलं आहे, पण अजून याला आपल्याला पाच मिनटं शिजवायचं आहे, म्हणजे आपलं एकदम मोकळं सुक्कं पिठलं इथं तयार होईल. आता यामध्ये पुन्हा आपल्याला दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. मैत्रिणींनो, हे हा झुणका बनवण्यासाठी आपल्याला तेल थोडं जास्त टा लागतं, कारण आपण याच्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. आता पुन्हा आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि पाच मिनटं आपण याला शिजू देणार आहोत. मिनटं झालेली आहे. आता आपण झाकण काढून घेणार आहोत आणि हे पुन्हा चांगलं मिक्स करणार आहोत. हे बघा, आपला झुणका इथं झालेला आहे. खूप मोकळा सळसळीत आपला झुणका इथं तयार झालेला आहे. मोजून आपल्याला याला दहा मिनटं लागलेले आहेत. आपला झुणका किती मोकळा झालेला आहे हे मी तुम्हाला दाखवते. हे बघा. आता आपल्याला याच्यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा हे सर्व चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, अगदी घरच्या साहित्यात आणि कमी वेळेत हा झुणका तयार होतो आणि खायला पण खूप छान लागतो. इथे आपला झुणका तयार झालेला आहे. एका डिशमध्ये मी काढून घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो, हरभरा डाळ पाण्यात भिजवून असा झुणका एकदा तुम्ही नक्की बनवा आणि तुमचा झुणका कसा झाला हे मला कमेंटमध्ये सांगा. आजची माझी रेसिपी कशी वाटली ते पण मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.